हाय भाऊ बहीण नमस्कार. आता झाला बघा काम भाऊ बहिणींनो. काय पेरू ह्याला टाकला बघा, तो कसा टाकतात खत त्याचं आधी ते टाकलंय, खत टाकलं खाली व वरनं मालकाने मटेरियल टाकलंय मटेरियल. भाऊ बहिणींनो आम्हाला ह्याचा दिवस गेला बघा. म्हणजे काय झालं तर हे तुकडा झाला बघा दुपार प- दुपारपर्यंत झाला फायनल. आम्ही सकाळी आलतो बघा बा भावा बहिणींनो, सकाळी आलतो आम्ही सात वाजता, आता पाच सहा आलं बघा वाजत भावा बहिणींनो. तो का तो का तो का तुकडा का ना वरचा तुकडा, ते तुकडा त्याला गेला येळ येळ त्याला गेला बघा. बाबा साडेपाच पाच वाजले असतील आता. आता इथं जायचं घरात भावा भावा बहिणींनो. मला हुका लागली याला भावा बहिणींनो. काय झालंय वडापाव ब- खाल्ला भावा बहीण ते मागाशी मालकाला वडापाव आणलं होतं, ते ते तिथं सामन्याला आणलं होतं नऊ वडापाव. हे कोण समजा झालं बघा भाऊ बहिणींनो. असं सगळं इकडं समजा खडपानच आहे का तुम्हाला दावतो खडपान कसलं आहे ते भाऊ बहिणींनो. का असं इकडं तर राहायला बरं वाटत भाऊ बहिणींनो. माळा आहे माळा बघा मग समजा इथं समजा खडपान माळेच आहे भाऊ बहिणींनो. लोक असले खड घेत घ्यायला लय जास्त काही लय जास्त भाऊ बहिणींनो. आता सम समजा अवतार बघा काळा काळा ढूस झालाय भाऊ बहिणींनो माझं तर. आणि असला होता गोरा भाऊ बहिणी, आता समजा काळा पडलो बघा. काय काळं झालं तोंड काळं झालं या कोण भावा बहिणींनो. तिथं लावला लसूण, तिथं लावला लसूण, पलीकडे कांदा समजा तिकडं भावा बहिणींनो. तिथं पण समजा कांदाच लावलेला मालकानं. कसं टाकतो बघा आधी का हे असं खालायचं, ह्याच्यात ते टाकायचं खत, वरून असलं टाकायचं मटर भावा बहिणींनो. मटर टाकलं मग तो तिकडलं इकडलं मग त्याच्या वाढायचे भावा बहिणींनो. मग ते प झाड मस्तपैकी उगावतं भावा बहिणींनो. कसले भाऊ बहिण काळे झाले ते काय भाऊ भाऊ राख होतं भाऊ बनवून राख ह्याच्यातले आगात घुसले भावा बहिणींनो राख. आता घर घर गेला का नाही मला का ना आंघोळ करावी लागेल बघा आंघोळ. हात पण दुखतं बिला भावा बहिणींनो. बाबू सकाळी आल्या आल्या सात वाजता तो काय चालू केलं खांदायला वरचं चालू केलं तर खांदा कोण समजा केलं बघा आज फायनल का मालकाचं.
बाबा आता हप्ता आला गाडीचा भावा बहिणींनो. कुठं ना कुठं असू द्या, काम करावं लागतं भावा बहिणींना. काम काम नाही केलं काय आता भाऊ बहिणी कसं आहे ते गाडी साफ नाही का नाही गेलं पटापटा, मग लगेच लगेच येते ते गाडी न्यायला ते माणसं. मग असं मग एक चोकवायचा हप्ता भाऊ बहिणींनो, एक पण हप्ता चोकवायचा गाडीचा भाऊ बहिणींनो आपल्याला. भाऊ बहीण मालका पैसे कसल्या बी प्रकारच्या कोंबड्या आहेत इथल्या, कसल्या प्रकारच्या कोंबड्या आहेत, पान कोंबड्या आहेत, पान कोंबड्या भाऊ बहिणी. आत आत गेले भाऊ भाऊ बहिणींनो, आत गेले कानात गेले कानात राख. भाऊ बहिणींनो मग मालक मारला थांबा.
मानवकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
कसा भाऊ बहिणींनो हे आपण कष्ट करतो का नाही तर आपल्याला एक ना एक दिवशी देव फळ देतो फळ बा भावा बहिणींनो. आता बसलोय बघत वाट चहाची, चहा कधी येतोय काय माहिती भावा बहिणींनो. तोवर आपल्या इथं बसायचं वाट बघत. भाऊ बहिणी इथलं कुठलं पाणी चहा भावा बहिणींनो, ते यंदा पूर्ण साईडला काम चालू भावा बहिणींनो मालकाचं इथलं. समजा इथं माळ रानच आहे, माळच आहे समजा, समजा कडपणच आहे भावा बहिणींनो. तर घर गेला मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो आंघोळ भावा बहिणींनो. लयच झालं झाले बेकार अवस्था. चला मग भावा बहिणींनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता घरी गेल्यावर बाय बाय.